विजयादशमीला इलाक्षी ह्युंदाईमध्ये वाहन खरेदीसाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी. ह्युंदाईच्या 85 कार्सचं वितरण. विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या मुहूर्तावर शहराच्या नगर पुणे महामार्गावरील इलाक्षी ह्युंदाई शोरूममध्ये वाहनांच्या खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी झाली होती. ग्राहकांच्या स्वागतासाठी शोरूमला आकर्षक सजावट करण्यात आली होती. ग्राहकांचं सुहास्यवदनानं होणारं स्वागत, कर्मचाऱ्यांची विनम्र आणि तत्पर सेवा, सुमधुर संगीत, गाडी वितरणावेळी अभिनंदन गीत अशा उत्साहपूर्ण वातावरणात शोरूमचा परिसर गजबजला होता. ह्युंदाईच्या विविध मॉडेल्सच्या सुमारे 85 कार्सचं वितरण आज करण्यात आलं. ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल शोरूमचे संचालक विजयकुमार गडाख यांनी ग्राहकांचे आभार मानले व विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. इलाक्षी ह्युंदाई कार्सवर भरघोस सूट देण्यात आली आहे. जीएसटी कपातीमुळे इलाक्षी ह्युंदाईची कार खरेदीची पसंती वाढली आहे. अनेक ग्राहकांनी मिळालेल्या सुविधांबद्दल समाधान व्यक्त केलं. ग्राहकांना उत्कृष्ट व दर्जेदार सेवा देण्यास इलाक्षी ह्युंदाई बांधील असल्याचा विश्वास मॅनेजर राजू बेजगमवार यांनी व्यक्त केला.
नमस्कार. विजयादशमीच्या आमच्या असंख्य ग्राहकांना इलाक्षी परिवारातर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. जीएसटी 2च्या अंमलबजावणीनंतर ग्राहकामध्ये अतिशय प्रचंड उत्साह यावर्षी पाहायला मिळाला आणि जीएसटीमध्ये साधारणतः 50,000 ते 2 लाखापर्यंतची सूट देण्यात आलेली होती व तसेच इलाक्षी हुंडाईतर्फे व हुंडाई मोटर्स लिमिटेडकडून अतिशय चांगल्या प्रकारची स्कीम ग्राहकांना देण्यात आलेली होती. क्रेटा, एक्स्टर, व्हेन्यू व i20 सारख्या मॉडेलना चांगल्या प्रकारे मागणी होती आणि आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर 85 गाड्यांचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि मी या विजयादशमीच्या निमित्तानं ग्राहकांना आवाहन करतो की ज्यांच्या विजयादशमीचा मुहूर्त टळलेला असेल, दिवाळीच्या मुहूर्तावर आपली गाडी इलाक्षी हुंडाईमध्ये बुक करून आपली गाडी दिवाळी साजरी करा.
प्रथम गाडी खरेदी करणाऱ्या ग्राहकांना चालक सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. ग्राहकांना घरपोच डिलिव्हरी सेवा तसेच अतिरिक्त वॉरंटी, ह्युंदाई ॲपसह ग्राहकांना विविध सुविधांचा लाभ देण्यात आला असल्याचं सेल्स मॅनेजर अजय मगर यांनी सांगितलं.
ग्राहकांना माझा नमस्कार. आज आपल्या इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये माननीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर यांच्या सहकार्याने आज विजयादशमीनिमित्त 85 गाड्यांचे वितरण यावेळी करण्यात आले. यामध्ये जे काही गव्हर्नमेंटनं जीएसटीचं बेनिफिट ग्राहकांसाठी दिलेलं आहे, ह्याचा पुरेपूर फायदा यावेळी ग्राहकांनी घेतलेला आहे. तरी आज आपण 85 गाड्यांचे वितरण उत्कृष्टरित्या पार पाडले. यामध्ये विक्री पश्चात सेवा देण्यासाठी इलाक्षी हुंडाई परिवार अग्रेसररित्या काम करत असतोच, तरी इथून पुढेही अग्रेसररित्या काम करल. मी ग्राहकांना यावेळी विनंती करतो की हा जे काही जीएसटीचा मोबदला यावेळेस उपलब्ध आहे, तसेच मान्सून ऑफर तसेच फेस्टिवल ऑफर मान्सून ऑफर तर आपण उत्कृष्टरित्या पार पाडली. गेल्या महिन्यामध्ये जवळपास आपल्या 147 गाड्यांचे रजिस्ट्रेशन यावेळी करण्यात आले. तसेच आता दसऱ्यानिमित्ताने 85 व दिवाळीचंही प्लॅनिंग आपण सुरू केलेलं आहे. दिवाळी पाडव्यासाठी बुकिंग आपण सुरू केलेले आहेत. ग्राहकांना वेळेवर गाडी उपलब्ध करून देण्यासाठी इलाक्षी हुंडाई कायम तत्पररित्या प्रयत्न करतच आहे. तरी मी पुनश्च एकदा दसरा व विजयादशमीच्या शुभेच्छा देतो व थांबतो.
यावेळी शोरूमचे सर्व सेल्समन, कर्मचारी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
1, 2, 3. 1, 2, 3.
गणेश राजगुरू. आम्ही तिघ मित्र बलराज गुज्जर, नारायण चितळकर, आम्ही तीन तीन मित्रांनी इलेक्शा शोरूममध्ये तीन हुंदाई कंपनीच्या तीन गाड्या घेतल्या. त्या तिन्ही गाड्या घेताना सर्व्हिस सेंटरने आम्हाला चांगली सर्व्हिस दिली. संदीप सरांनी चांगलं सहकार्य केलं आणि वेळेमध्ये गाडी आम्हाला त्यांनी दसऱ्या दिवस मुहूर्तावर दिल्या आम्हाला.
आज दसऱ्याच्या मुहूर्तावर अहमदनगर येथील इलाक्षी शोरूममध्ये आमचे साडू श्रीराम कोतकर यांनी व्हेन्यू मॉडेल घेतलेलं आहे आणि आपले मॅनेजर सर मगर साहेबांनी खूप खूप सहकार्य, म्हणजे सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो मी आणि इथून पुढची बी सर्व्हिस आम्हाला चांगली भेटेल अशी अपेक्षा करतो.
माझं नाव बलराज गुजर आहे आणि माझ्या मित्राचं नाव गणेश राजगुरू आहे आणि आपलं दुसऱ्या मित्राचं नाव आहे नारायण शेठ चितलकर. आम्ही तिन्ही मित्रांनी मिळून LIC शोरूमला आम्ही गाड्या घेतले, तिन्ही गाड्या घेतले, एलकायजरा गाडी घेतली आहे. खूप चांगली सर्व्हिस भेटली, खूप चांगलं आहे मॅनेजमेंट आहे यांचं आणि रेखा मॅडम त्यांनी पण खूप सपोर्ट केला, खूप चांगल्या वेळावर सगळं हे केलं आम्हाला आणि गाडी वेळावर दिली. सगळं सांग म्हणजे जर आमच्याकडून थोडंफार उन्नीस वीस झालं तरी त्याने समजून घेतलं, सगळं चांगलं करून दिले आम्हाला. Thank you, एवढंच. संदीप.